चाल पोरी, आज करू kadai paneer. पहिले तर कढईमध्ये तेल टाकायचं. तेल तपलं की तिच्यामध्ये टाकायची लाल शिमला मिरची, पिवळी शिमला मिरची, कांदा. घरामध्ये असेल हिरवी शिमला मिरची तर ती पण टाकायची. कांदा मिरच्या थोड्याशा फ्राय झाल्या की बाजूला सारायच्या आणि तिच्यामध्ये पनीर टाकायचं. पनीर पण फ्राय करून घ्यायचा. कसं आहे पोरी, जी शिमला मिरची आपण kadai paneer मध्ये वापरतो, हिरव्या शिमला मिरचीपेक्षा पण लाल आणि पिवळी मिरची भाजीमध्ये खायला चवदार लागते. सर्व फ्राय झालं की लगेच भाजीला फोडणी द्यायला घ्यायची. भगोन्यात टाकायचं तेल. तेल तपलं की त्यात खडे मसाले टाकायचे. जिरं, हिरवी इलायची, तेजपत्ता, दालचिनी. तडतड करायला लागलं की लगेच खिसलेला कांदा टाकायचा. आता खिसलेला कांदा चांगला परतू द्यायचा. म्हणजे पोरी कांदा चांगला नटू द्यायचा. जोपर्यंत कांदा चांगला नटणार नाही बाकीचं काहीच टाकायचं नाही. पोरी इकडून तिकडून करतच राहायचं, नाही तर टाक जाऊन कांदा. बरं एक सांग पोरी, तुला आवडती का पनीरची भाजी? आवडत असेल तर सांग बरं. कांदा नटायला वेळ लागतो पोरी, बटन दाबलं म्हणजे झालं असं नाही. आता कांदा नटला, आता टाका खिसलेले टमाटे. हे बघ पोरी, जेवढे कांदे घेतले तेवढे टमाटे घ्यायचे. आता टमाटर पण जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत परतायचं आहे, पण परतण्याच्या अगोदर आला लसणाची पेस्ट टाकायची आहे. कोणती पण भाजी असू दे पोरी, जोपर्यंत त्या भाजीचा मसाला चांगला परतणार नाही तोपर्यंत ती भाजी चवदार लागणारच नाही. म्हणून ध्यानात घे पोरी, मसाला चांगलाच परतायचा. आबडधोबड परतायचं आणि कसं पण करायचं असं नाही करायचं. आता बघ टमाट्याला तेल सुटलं आहे. आता इथं काजूची पेस्ट टाकूया. मूठभर काजू घ्यायचे, 2 घंटे भिजवायचे, नंतर त्याची पेस्ट तयार करायची. काजूची पेस्ट टाकल्यानंतर पुन्हा चांगला मसाला परतू द्यायचा. झालं गेलं ना पोरी, खूपच सोपी पद्धत आहे, खायला तर जबरदस्त आहे. फक्त थोडी मेहनत घ्यायची आहे परताची. पनीरच्या कितीकच पद्धतीच्या भाज्या बनवल्या जातात. पनीर एक, भाज्या अनेक, नावे पण अनेक. आता मसाला खाली लागू नये म्हणून थोडंसं पाणी टाकायचं आणि पुन्हा परतायचं, कारण जेव्हा आपण काजू टाकतो तो मसाला भगोन्याला चिटकतो, म्हणून पाणी टाकू टाकूच तो मसाला परतायचा असतो. पोरी अजून पण तुझ्या घरामध्ये पनीरची भाजी कोणाला आवडत नसेल तर अशा प्रकारे त्याला पनीरची भाजी करून देतो, नक्की आवडीनं खाईल. आता सुक्या मसाल्यामध्ये हळद, धनिया पावडर, मिरची पावडर, किचन किंग मसाला टाकायचे आणि एकजीव होईपर्यंत परतायचे. मसाला खाली लागत असेल तर थोडंसं पाणी पुन्हा टाकायचं. अशा पद्धतीने तुला पनीरची भाजी बनवली पोरी की तू हॉटेलची भाजी विसरशील. भाजीमध्ये पाणी टाकताना गरमच पाणी टाकायचं, थंड पाणी अजिबात टाकायचं नाही. आणि खरं सांगायचं म्हटलं तर आता हॉटेलमध्ये पण अशा प्रकारे भाज्या बनवत नाही, फक्त पैसा लुबाडायचे काम. ग्रेव्ही चांगली कडली की त्यात गरम मसाला टाकायचा आणि थोडीशी साखर टाकायची. कसुरी मेथी थोडीशी तव्यावर गरम करायची, नंतर चोळून टाकायची. पुन्हा इकडून तिकडून करायचं आणि मस्त कडू द्यायचं. चाल पोरी आता ठोक एक लाईक. पोरी जीवार येऊ द्यायचं आणि नक्की अशी पनीरची भाजी करून बघायची. आणि लास्टला जे पनीर, सिमला मिरची, कांदा आपण फ्राय करून घेतलेला आहे तो ग्रेव्ही मध्ये टाकून द्यायचा. पनीर टाकल्यानंतर पण ग्रेव्ही 2-3 मिनिटं कडू द्यायची. थोडीशी लास्टला कोथिंबीर पण टाकायची. कढाई पनीरची ग्रेव्ही जी आहे ना ती घटवटच राहते, पातळ अजिबात राहत नाही, म्हणून पोरी बदबद पाणी टाकायचं नाही. बघितलं पोरी कशी सुरेख भाजी झालेली आहे. दिसायला तर सुंदर आहे पण खायला भन्नाट चवीची आहे. मग पोरी करूनच बघायचं, आता म्हणायचं नाही येत नाही म्हणून. पोर हो, ज्या पोरी म्हणत असेल की आम्हाला येत नाही त्यांना हा व्हिडिओ नक्की दाखवायचा. ज्या पोरी नवीनच हा व्हिडिओ बघत असेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा किंवा पेजवर बघत असेल तर पटकन पेजला फॉलो करा. भाजी झाली की असंच ताट वाढायचं आणि मस्त खाऊन घ्यायचं. चला बरं, झाली भाजी, घ्या खाऊन.